आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
शिकलेल्या तरुणांनी गावाकडे पाठ फिरवल्यानेच गावांची वाताहत - सर्जेराव खरात. आमणापूर येथे व्याख्यानास उत्स्फूर्त प्रतिसाद. आज गावगाडा बदलत असून एकत्र कुटुंब पद्धतीचा ऱ्हास होतोय. गावामध्ये सण उत्सव दणक्यात साजरे होत असले तरी डीजेचा वाढता आवाज काळजाचा ठोका चुकवतो. यामुळे प्रबोधनाची गरज निर्माण झाली आहे. दळणवळणाच्या सोयींमुळे शहरं जवळ आली आहेत, पण त्याचबरोबर शहरातील व्यसनाधीनताही गावात शिरत आहे. त्यामुळे समाजात आई आणि शिक्षक यांची जबाबदारी मोठी वाढली आहे, असं मत सुप्रसिद्ध असे मत सुप्रसिद्ध कथाकथनकार सर्जेराव खरात यांनी व्यक्त केले. आमणापूर येथील विशाल नवतरुण गणेशोत्सव मंडळाने आयोजित केलेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी त्यांनी दिशा ही कथा सादर करून बदलत्या गावगाड्यांचं वास्तव्य चित्रण केलं, ज्यामुळे उपस्थित प्रेक्षक अंतर्मुख झाले. खरात यांनी आपल्या खास शैलीत गावागावातील अस्सल विनोदातून उपस्थितांना हसवतानाच प्रबोधनात्मक मार्गदर्शनही केलं. कोरोनाने शिकवलेला धडा विसरू नका. खरात म्हणाले की, महात्मा फुले, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि कर्मवीर अण्णांनी शिक्षणाची गंगा गावखेड्यांपर्यंत पोहोचवली. शिकून बाहेर पडलेली जुनी पिढी गावाकडे लक्ष देत होती. त्यांनी गावातील होतकरू तरुणांना शहरामध्ये नोकरी धंद्यासाठी मदत केली. मात्र दोन हजार सालानंतरची पिढी मागे वळून पाहायला तयार नाही. या शिकलेल्या तरुणांनी गावाकडे पाठ फिरवल्यानेच गावची वाताहत झाली आहे. बाहेर पडलेल्या या तरुणांना आई बाप, नातीगोती ओझं वाटू लागली आहे. पण त्यांनी कोरोनाने शिकवलेला धडा लक्षात घ्यावा, कारण शेवटी गावगाडाच माणसाला पोटात घेतो, असं त्यांनी ठामपणे सांगितलं. या कार्यक्रमाचे स्वागत शिवनेरी पतसंस्थेचे संस्थापक अनमोल राडे यांनी केलं. माजी मुख्याध्यापक हिम्मतराव गोरड यांनी प्रास्ताविक सादर केलं, तर संदीप राडे यांनी आभार मानले. यावेळी माजी सरपंच शरद उगळे, प्रफुल्ल पाटील, सलीम शेख, उद्योजक राजाराम राडे, अमोल राडे, सागर राडे, विशाल राडे, हरी राडे, प्रमोद पाटील यांच्यासह मंडळाचे सर्व कार्यकर्ते आणि परिसरातील महिला, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पण ही औषध ग्रामीण भागात आहे. कुठं आहे ही औषध? ग्रामीण भागात आहे आणि तिथं आमची खरी.